श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंताचा कालिंदीशी कसा विवाह झाला ही कथा मी तुला सांगितली. त्यानंतर राजा विंद आणि अनुविंद हे दोघे अवंती देशाचे राजे होते. ते दुर्योधनाच्या मनाप्रमाणे वागणारे होते. त्यांची बहीण मित्रवृंदा हिची स्वयंवरामध्ये श्रीकृष्णांना वरण्याची इच्छा होती, परंतु त्या भावांनी तिला विरोध केला. राजा, श्रीकृष्णांची आत्या राजाधिदेवी हिची मित्रविंदा ही कन्या होती. राजांच्या भर सभेतून भगवान श्रीकृष्ण तिला आपल्या सामर्थ्यावरून घेऊन गेले. राजा, कोसल देशाचा राजा नग्नजीत हा अत्यंत धार्मिक होता. त्याची सत्या नावाची मुलगी होती. नग्नजिताची कन्या असल्याने नाग्नजिती या नावानेही ती ओळखल्या जात होती. राजाच्या अटीनुसार 7 तीक्ष्ण शिंगांच्या अजिंक्य वीरांचा वासही सहन न करणाऱ्या दुष्ट बैलांवर विजय मिळवल्याशिवाय राजे त्या कन्येशी विवाह करू शकत नव्हते. यदुश्रेष्ठ भगवान गोपालकृष्णांनी जेव्हा हा वृत्तांत ऐकला, जो पुरुष त्या बैलांवर प्रभुत्व मिळविल त्यालाच ही सत्या मिळेल, तेव्हा ते मोठी सेना घेऊन कौसल्यापुराला गेले आणि कोसल नरेशाने आनंदाने उठून त्यांचे स्वागत केले. आसन देऊन मौल्यवान पूजा सामग्रीने त्यांची पूजा केली. तेव्हा भगवान गोपाल कृष्णांनी सुद्धा त्याचे अभिनंदन केले. राजकन्येने वर म्हणून आपल्याला प्रिय असणारे भगवान गोपाल कृष्ण आलेले पाहून मनोमन अशी इच्छा केली की जर वरं विलोक्या भीमतं समागतं नरेंद्र कन्या चकमेरमापतिं भूयादयं मे पतिराजशीषो मला करोतु सत्या यदि मे धृतो व्रतैः.
ती मनातल्या मनात म्हणत होती, जर मी व्रतांचे पालन करून यांचेच चिंतन केलं असेल तर हेच भगवान गोपाल कृष्ण माझे पती व्हावेत आणि यांनी ही माझी पवित्र लालसा पूर्ण करावी. यत्पाद पंकजरज शिरसा बिभर्ति श्रीरब्जजः सगिरीश सह लोकपालैः लीलातनु स्वकृत सेतुपरीप्सएषः काले दधत्स भगवान मम केन तुष्येत. लक्ष्मी, ब्रह्मदेव, महादेव आणि लोकपाल ज्यांच्या चरणकमलांची धूळ आपल्या मस्तकावर धारण करतात आणि जे आपण स्थापन केलेल्या धर्ममर्यादेचे रक्षण करण्यासाठी वेळोवेळी अनेक लीलावतार धारण करतात, ते प्रभू माझ्या कोणत्या सत्कर्माने प्रसन्न होणार आहेत? खरंच मी ते सत्कर्म केलेले आहेत का? आणि असतील तर ते भगवान मला प्रसन्न व्हावे आणि त्यांनी या ठिकाणी माझ्याशी विवाह करावा. अर्चितन पुनरित्याह नारायण जगत्पते आत्मानंदेन पूर्णस्य करवाणि किमल्पकः. नग्नजिताने भगवान गोपाल कृष्णांची विधिपूर्वक पूजा करून प्रार्थना केली की हे जगतपते नारायणा, आपण आपल्या स्वरूपभूत आनंदानेच परिपूर्ण आहात आणि मी एक तुच्छ मनुष्य आहे. मला सांगा, मी आपली काय सेवा करू? त्यावेळी भगवान म्हणाले, नरेंद्र याच्यान कविभिर्विगर्हिता राजन्य बंधोर निजधर्मवर्तिनः तथापि याचे तव सौर्यदेच्छया कन्यां त्वदीयान्न हि शुल्कदा वयम्. राजन, आपल्या धर्माप्रमाणे वागणाऱ्या क्षत्रियाच्या याचनेची विद्वज्जनांनी निंदा केली आहे, तरीसुद्धा मी आपल्याशी मैत्री संबंध प्रस्थापित करून आणि ते संबंध आणखीन दृढ करण्यासाठी आपल्या कन्येला मागणी घालतो. या बदल्यात काहीही शुल्क देण्याची आमच्यामध्ये प्रथा नाही, त्यामुळे आपण काही सेवा करू नका आणि असं म्हणू सुद्धा नका. हे ऐकल्यावरती राजा म्हणाला, प्रभो, आपण सर्व गुणांचे निवासस्थान आहात. आपल्या वक्षस्थळावर लक्ष्मी नित्य वास करते. माझ्या कन्येसाठी आपल्याहून श्रेष्ठ असा दुसरा कोणता वर असू शकेल बरं? परंतु हे यदुश्रेष्ठा, आम्ही पूर्वीच याविषयी एक पण केला आहे. कन्येसाठी योग्य वर शोधण्याकरता पुरुषांच्या सामर्थ्याची परीक्षा घेण्यासाठीच आम्ही असे केले होते. हे वीरश्रेष्ठा, सप्तैते गोवृषा वीर दुर्दांता दूरवग्रहाः आमचे हे 7 बैल माजलेले असून कुणालाही न आवरणारे आहेत. पुष्कळशा राजकुमारांना यांनी घायाळ करून त्यांचा पराभव केला आहे. तर हे यदुश्रेष्ठा, आपणच जर यांना वेसण घालताल तर हे लक्ष्मीपते, आपणच आमच्या कन्येसाठी योग्य वर ठराल. नग्नजिताचा हा पण ऐकून भगवान गोपालकृष्णांनी कंबर कसली आणि 7 रूप घेऊन जाता जाता त्या बैलांना वेसण घातली. त्यामुळे बैलांची मस्ती जिरली आणि त्यांचे बळ खच्ची झाले. आता भगवान गोपालकृष्ण त्यांना दोरीने बांधून एखादे मूल लाकडी बैलांना ओढते त्याप्रमाणे त्या बैलांना ओढू लागले. राजा, अशा प्रकारे हे आश्चर्य बघून प्रसन्न होऊन त्या नग्नजिताने आपली कन्या सत्या ही भगवंताला अर्पण केली आणि सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा आपल्या अनुरूप अशा सत्तेचे विधिपूर्वक पाणी ग्रहण केले. राजा, आपल्या कन्येला प्रिय असे भगवान श्रीकृष्ण पती मिळाल्याचे पाहून राण्यांना अतिशय आनंद झाला आणि सगळीकडे मोठा उत्सव झाला. शंख, ढोल, नगारे वाजू लागले. सगळीकडे आनंदोत्सव साजरा केला जायला लागला. राजाने 10,000 गायी आणि सुंदर वस्त्र परिधान करून गळ्यात सुवर्णहार घातलेल्या 3,000 तरुण दासी वरदक्षिणा म्हणून दिल्या. त्याचबरोबर 9,000 हत्ती, 9 लाख रथ, 9 कोटी घोडे आणि 9 अब्ज सेवक सुद्धा वरदक्षिणा म्हणून दिल्या गेले. नग्नजिताने त्या दाम्पत्याची रथात बसून विशाल सेनेसह पाठवणी केली. त्यावेळेला वात्सल्याने त्याचे हृदय भरून आले. राजा, यादवांनी आणि नग्नजिताच्या बैलांनी या आधी ज्या राजांचे बळ धुळीस मिळवले होते त्या राजांनी जेव्हा हा वृत्तांत ऐकला तेव्हा ते सहन न होऊन सत्याला घेऊन जात असताना त्या राजांनी वाटेत श्रीकृष्णांना वेढा घातला आणि ते त्यांच्यावर बाणांचा वर्षाव करू लागले. त्यावेळेला अर्जुनाने आपल्या मित्राचे प्रिय करण्यासाठी गांडीव धनुष्य हातात घेऊन सिंह ज्याप्रमाणे क्षुद्र पशूंना पळवून लावतो त्याप्रमाणे त्या राजांना त्याने पिटाळून लावले. त्यानंतर यदुश्रेष्ठ देवकीनंदन ती वरदक्षिणा आणि सत्या यांना घेऊन द्वारकेत आले आणि तिच्यासह आनंदात राहू लागले. राजा, श्रीकृष्णांनी श्रुतकीर्ते सुतान भद्रा मुपये मे पितृष्वसु कैकेयीन भ्रातुर्भिर्दत्तान कृष्णसंतर्दनादिभिः. श्रीकृष्णांनी केकेय देशातील आत्या श्रुतकीर्ती हिच्या भद्रा नावाच्या कन्येशी विवाह केला. तिच्या संतर्दन आदी भावांनी स्वतःच तिला भगवान गोपाल कृष्णांना दिलं. मद्र देशाच्या राजाची लक्ष्मणा नावाची एक कन्या होती. सूतांच मद्राधिपतेर लक्ष्मणां लक्षणैर्युतां स्वयंवरे जहारैक ससुपर्ण सुधामिव. मद्र देशाच्या राजाची लक्ष्मणा नावाची एक कन्या, ती अत्यंत सुलक्षणी होती. गरुडाने ज्याप्रमाणे स्वर्गातून अमृत पळवलं त्याप्रमाणे भगवान गोपाल कृष्णांनी स्वयंवरामध्ये एकट्यानेच तिचं हरण केलं. भगवान श्रीकृष्णांच्या अशा आणखीन हजारो पत्नी झाल्या. त्या कशा प्रकारे झाल्या, भौमासुराला मारून त्यांना बंदीशाळेतून भगवंतांनी कशा प्रकारे सोडवलं, राजा याची सुद्धा दिव्य कथा मी तुला सांगणार आहे. आतापर्यंत मी तुला सांगितलंय भगवंताचा रुक्मिणीशी, त्यानंतर जांबुवंतीशी, त्यानंतर सत्यभामेशी आणि कालिंदीशी कशा प्रकारे विवाह झाला. त्यानंतर मी तुला सांगितलं की भगवंताच्या आणखीन चार ज्या पत्न्या झाल्या त्यामध्ये मित्रवृंदा झाली, त्यानंतर सत्या झाली, त्यानंतर भद्रा झाली आणि लक्ष्मणा झाली. या भगवंताच्या आणखीन चार अशा अष्टनायिका मुख्य 8 पटराण्या झाल्या. आणि यानंतर राजा भगवंताचे 16,100 16,100 विवाह झाले. कशा प्रकारे आणि काय कथाभाग झाला हा तुला मी उद्याच्या भागामध्ये सांगेल. जय जय रघुवीर समर्थ.